Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. आपल्या माध्यमातून समोर मी बऱ्याच दिवसात आलेलो आहो आणि आपण जो विषय घेतलेला आहे वायदंडे सम्राटमध्ये फार पनवेलकरांच्या, प्रकल्पग्रस्तांच्या, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही मला काल फोन केला, याविषयी बोलायचं आहे, तर मी आपल्याला ताबडतोब सांगितलं, याविषयी मला नक्की खुलासा करायचा आहे. सर्वप्रथम जे आपण सांगितलं, ज्यांनी जे नाव लिहिलेलं असेल, तो केंद्र सरकार असो, महाराष्ट्र शासन असो, नवी मुंबई महापालिका असो, पनवेल महापालिका, याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून निषेध करतो. आणि हा विषय एवढ्या जिव्हाळीचा असताना प्रकल्पग्रस्त दिबा पाटलांचे जे वर प्रेम करणारे इतरही समाज आणि शेतकरी यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे, म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आजपर्यंत ज्या पण आपल्या यातून सांगितलं गेलं का शिवसेनेचे मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना त्यांच्याकडे आम्ही महाविकास आघाडी म्हणून बाळाराम पाटील असतील, महेंद्र घरत असतील, आरसी घरत असतील, सुदाम पाटील असतील, सतीश पाटील असतील, आमचे शिरीष घरत असतील, मान्य उद्धव साहेबांकडे गेलो आणि याविषयी आम्ही बाळासाहेबांचा आग्रह धरला होता. पण त्यानंतर रामशेठ ठाकूर ही मंडळी ही मुख्यमंत्र्यांना भेटली आणि दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावा असाही त्याने आग्रह धरला. या दोन्ही गोष्टी घडत असताना हा प्रश्न माजी मुख्यमंत्री, नगरविकास, आत्ताचे नगरविकास मंत्री उपे यांनी बाळासाहेबांचं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही, माझे तर बाळासाहेब वडिलांसारखे आहेत आणि मी तो प्रश्न फार मोठा हाताळला. त्यामुळे मला प्रकल्पग्रस्तांच्या, शेतकऱ्यांच्या, दिबा पाटील प्रेमींच्या सगळ्यांच्या शिव्याही ऐकायला लागल्या. त्यानंतर आम्ही विचार केला का खरोखर ज्या शेतकऱ्याला मोठं केलं, ज्याला राहायला घर नव्हतं त्याला बिल्डिंगमध्ये जायला लावलं, करोडो करोडो सोन्याचे दागिने घालायला लागले. त्या दिबा पाटलांमुळे मोठ्या मोठ्या मर्सिडीज गाड्यामध्ये बसायला लावले. त्या दिबा पाटलांचा, त्यातला मीही शेतकरी आहे. पण ज्या वेळेला जो प्रयत्न सिडकोकडून केला, सिडकोकडून तो नाव बालासाहेबांचं आणलं गेलं, त्यावेळेला सहजच त्याला पाठिंबा देणं आमचं कर्तव्य होतं. आणि त्यामुळे जनतेचा रोष अंगावर घेऊन, शिव्या ऐकून आम्ही बालासाहेबांच्या नावाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला. वर्षावर बैठका झाल्या. त्यानंतर आम्ही असा विचार केला का मी उद्धव साहेबांच्या मागे लागलो, साहेब, भरपूर लोक मोर्चे काढतात, लोक सर्वांच्या मनात पनवेल, उरणकरांच्या, रायगड, कर्जत जे आहेत, दिबा पाटलांना असला प्रेमी, दिबा पाटलांचा नाव द्यावा असं मला सर्व सांगत आहे. म्हणून साहेब, मला हिंमत होत नाही आपल्याला सांगावं का साहेबांचं नाव बाजूला ठेवून दिबा पाटील साहेबांचं द्या. पण मी तो मोठा मनाने, म्हणजे छातीवर दगड ठेवून असा मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. साहेब बोलले, ठीक आहे. आणि मी कर्जतला होतो एका मीटिंगसाठी, तेव्हा साहेबांचा 4 दिवसात फोन आला, बाबा, तू तुझ्या सर्व आघाडीच्या लोकांना घेऊन मातोश्रीवर ये. त्याप्रमाणे पहिला मी दिबा पाटील साहेब यांच्या मुलाला अतुल शेठला फोन केला का उद्धव साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला वर्षाला बोलवलेलं आहे. आरशी घरत साहेबांना केला, बालाराम पाटील साहेबांना केला, सर्व जे आमचे महाविकास महेंद्र घरत यांना सर्वांना फोन केला आणि मातोश्रीवर आम्ही गेलो. त्यात कल्याण भागातले पण काही लोकांना ज्या कमिटीत होते त्यांना बोलवलं आणि साहेबांनी सांगितलं का तुमचं म्हणणं खरं आहे, पण बालासाहेबांचं नाव मी माघार घेतो बोलल्यानंतर बाकी काय घटना घडल्या तर आम्ही साहेबांना शब्द दिला, साहेब, अशी कुठली घटना आम्ही नवी मुंबईकर, पनवेलकर घडू देणार नाही. साहेब पण तेवढे मोठे आहेत, दिबा पाटील हे प्रकल्प करतायत, साहेबांपेक्षा मोठा आम्ही कोणाला अद्याप मानलं नाही, पण दिबा पाटील हे प्रकल्पग्रस्तांचे नेते आहेत, त्याला आपण नाव द्यावा हे आमची इच्छा होती आणि ती आपण आज आम्हाला बोलून मान्य करत आहात. त्याबाबत आपण महाविकास आघाडीकडे उद्धव साहेबांचे आम्ही धन्यवाद मानले. तसंच आम्ही निघून जासईला गेलो.
महेंद्र घरत माझ्या बरोबर होते. दिबा पाटलांच्या गावात गेलो आणि दिबा पाटलांना हार घातलं आणि आम्ही तिथे उद्धवजींनी जे आम्हाला सांगितलं ते आम्ही तिथल्या जासेच्या गावकऱ्यांना सांगितलं. एवढ्यावर नाही तर जासेकरांनी आम्हाला सांगितलं का ही घोषणा केले, हे कागदपत्रावर राहायला पाहिजे. त्यामुळे परत आम्ही उद्धव साहेबांना विनंती केली, साहेब, आपण हा निर्णय सरकारी कॅबिनेटमध्ये घ्यावा. आणि साहेबांनी दुसऱ्या दिवशी तो निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला आणि दिबा पाटील, स्वर्गीय दिबा पाटील साहेब विमानतळ असं नाव देण्याचा ठराव केला. तो ठराव केल्यानंतर बरेच दिवस परत उद्धव साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर हा ठराव या सरकारने मांडला भाजपच्या, पण तो अद्याप कुठे ठराव आहे याची कल्पना कोणालाही नाही. आज आपण बघत आहात तो ठराव महाराष्ट्र सरकारकडेच होता. एका वृत्तपत्रात छापून आल्यानंतर सर्व प्रकल्पग्रस्त नाराज झाले. आंदोलन परत करण्याच्या तयारीत झाल्यानंतर सांगितलं गेलं का केंद्राकडे आम्ही आता जाणार आहोत. केंद्राने आता मी सांगितलं त्यावेळेला भाजपने कुणीही दिबा पाटलांचं नाव जरी तुमचा सरकार असेल, त्यावेळेला उद्धव साहेबांनी ठराव घेतला, आता तुम्ही पण त्याला मान्यता घेऊन या, आम्ही शिवसेनेतर्फे आपला जाहीर सत्कार करू. पण आज त्याला बरेच दिवस ओलांडले, आज बरेच दिवस ओलांडले, दिबा पाटलांचा नाव लागेल असं आता मला तरी शंका वाटायला लागली. मी आता जयंतीनिमित्त दिबा पाटील साहेबांच्या घरी गेलो असताना अतुल शेठला बोललो का आता विमान उडणार आहे, आता ते 2-3 महिने राहिलेले आहेत, हे काय खरं वाटत नाही, आपण याचा प्रयत्न करू. अतुल शेठ मला बोलले, दादा 2-3 महिन्यात ते होईल ना तर परत आपल्याला याविषयी आंदोलन करायचं, राजकारण म्हणून नाही, खऱ्या मनाने आमच्या वडीलधाऱ्या शिवसेना प्रमुखांचं नाव मागं घेऊन दिबा पाटलांना आम्ही पसंती दिली, पण ते अद्याप पूर्तता का होत नाही? आणि तिथे दिबा पाटील साहेबांचा मागच्या जयंतीला नावाचा बोर्ड असताना आज हे सरकार अशा पद्धतीनं बॅनर लावत असेल तर शेतकऱ्यांवर, प्रकल्पग्रस्तांना मोठा अन्याय आहे आणि शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त हा पुन्हा उफाळून उठल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता महाविकास आघाडीतर्फे 13 ऑगस्टला पनवेल महापालिकेवर मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चात आम्ही शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी, इतर संघटना आहेत, दिबा पाटलावर प्रेम करणाऱ्या इतर अनेक प्रश्न आहेत, पण हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्याशिवाय जिव्हाळ्याचा प्रश्न पनवेल महापालिकेमध्ये आज जो दर लावलेला आहे मालमत्ता कर, यावर पूर्ण पनवेल तालुक्यातील, उरण तालुक्यातील लोक जे पनवेलमध्ये आहेत नाराजी आहे. दिबा पाटील साहेबांचा प्रश्न आहे, मालमत्ता कराचा प्रश्न आहे, नैनाचा प्रश्न आहे तसाच आहे आणि पाण्याचा प्रश्न तर त्याच्यापेक्षा वाईट आहे. पाऊस पडत असताना काही ठिकाणी पाणी मिळत नाही, अशी वाईट गोष्ट या पनवेल महापालिकेमध्ये येऊन होत असताना त्यासाठी मी जनतेला आव्हान करतो का आम्ही जरी महाविकास आघाडीने हा मोर्चा ठेवला तरी आपल्या प्रश्नावर मोर्चा आहे, दिबा पाटलांच्या प्रश्नावर मोर्चा आहे, नैनाच्या प्रश्नावर मोर्चा आहे, मालमत्ताच्या प्रश्नावर मोर्चा. आपण यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावा. शिवाजी पुतळ्यावरून हा मोर्चा निघणार आहे आणि तो महापालिकेवर जाणार आहे. हा प्रचंड प्रमाणे, मोठ्या प्रमाणे हा मोर्चा होणार आहे.
पनवेल महानगरपालिकेने जे जागेवरती प्रत्येक ठिकाणी फक्त नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे बॅनर लावले, या संदर्भात आपण कसे बघता?
नवी मुंबई पनवेल महापालिका आहे आणि नवी मुंबईचं का ना तुम्ही आहेत नवी मुंबईमध्ये आम्ही.
मुंबई एअरपोर्टच्या रस्त्यावरती अजून दिबा पाटील किंवा नामकरण झालं नाही तरी सुद्धा दिशादर्शक जे फलक आहेत ते पनवेल महानगरपालिकेने लावले, ते लावण्यामागचं त्याला तुम्ही जबाब विचारणार आहे का?
विचारणार ना त्या दिवशी, ज्या दिवशी आमचा मोर्चा निघेल त्यावेळी ते बोर्ड काढले नाही तर आम्हाला ते बोर्ड तोडावे लागतील. आम्ही त्याच विमानतळाला दिबा पाटील नावाचाच बोर्ड राहिला पाहिजे. महापालिकेने काही केले तरी ते बोर्ड आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही 13 तारखेला त्यांना विनंती करू, तुम्ही बाबा हे केले चुकीचं केले, अद्याप केंद्र शासनाने निर्णय घेतलेला नाही, निर्णय घ्या, तुमच्यात हिंमत असेल तर निर्णय घ्या. राजकारण कशासाठी करता? त्यासाठी निवडणुका आल्यात म्हणून तुम्ही राजकारण करत असाल आणि निवडणुका तुमच्या मनात असेल, निवडणुका झाल्यावर आम्ही दुसरा नाव देऊ ते आम्ही सहन करणार नाही.
काही दिवसापूर्वी केंद्रीय हवाई मंत्री मुरली मोहोळ यांना सर्वपक्षीय कमिटी रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काही मंडळी गेले होती आणि मुरली मोहोळ पण म्हणजे नाव लागेल तर दिबाचंच लागेल, पण अद्याप लागत नाही, त्यांच्यावरती काय आपण भाष्य करणार?
शेठ हे मोठे नेते आहेत. त्यांना मी ते गेले होते पुण्याला त्यांच्या नेतृत्वाखाली. पण रामशेठनी जे केले पनवेलमध्ये, विभागामध्ये मध्ये उद्योजक आहेत, शिक्षण सम्राट आहेत. मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितलं होतं, शेठ तुम्ही यात हरेरीने प्रयत्न करा, तुम्ही प्रयत्न केलेत तर त्याला न्याय मिळेल. कारण त्यावेळेला आठवले साहेबांनी सांगितलं, कपिल पाटलांनी सांगितलं, सगळ्या गणेश नाईक साहेब होते, सगळे सगळे नेते येऊन गेले, पण अद्याप त्याला काय न्याय मिळत नाही. तर तो न्याय मिळण्यासाठी यावेळी प्रयत्न करावे. आजही सांगतो, तुम्ही हे केलं तर आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. कोणाला यश येवो, पण दिबा पाटील साहेबांचं नाव तिथे लागला पाहिजे. खाली राजकारण कुणी करू नये दिबा पाटलांच्या नावात.
दिबा पाटलांच्या नावासाठी भविष्यात आता मोठे मोर्चे बांधणी होणार आहे का?
होणार ना. आम्ही आता या पनवेलकरांसाठी तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी नाही ना, दिबा पाटील साहेबांचं नाव आणि मालमत्ता कर आणि पाणी. आज जो आम्ही मोर्चा ठेवलेला आहे त्यात सगळ्या गोष्टी आपल्याला पत्रकाद्वारे मिळल्या जातील. राजेश केनीने तो पत्र कालच माझ्याकडे पाठवला आहे, पाहिजे तर मी तुम्हाला देईन. तालुका शेका पक्षाची त्यात सर्व गोष्टी आहेत आणि त्यामुळे आता ही जनता गप्प बसणार नाही. काय चाललंय जनतेला समजलेलं आहे. राहुल गांधींनी, शरद पवारनी कसं काय झालं, मतदार खोट्यापणाने केलेलं आहे, हे सगळं उघडकीस जनतेच्या आलेलं आहे आणि ते येत आहे.
आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी याबाबत अजून कोणतीही वाच्यता केली नाही.
ना, मी मध्ये ऐकलं महेश बालदीची स्टेटमेंट का लवकरच नाव दिलं जाईल. आमचं म्हणणं आहे, नाव तुम्ही द्या, विमान तुमचा कधी उडवाचा, 6 महिन्यात उडवा, वर्षात उडवा, काही उडवा, पण पहिला ती प्रक्रिया पूर्ण करा ना. ज्या जागेवरून, ज्या घरात राहायला जायचं आहे, ज्या घरातून उडणार आहे त्याला नाव तर द्यायला पाहिजे. एकदा विमान उडल्यानंतर तुम्ही काय करणार आहात? तेव्हा अशी सुरक्षा लावली जाईल, या धोका आहे, तो धोका आहे, विमानात माणसं बसणार आहेत, त्यांना धोका होईल, अनेक तक्रारी सांगता येतील. आता ते काहीच नाही ना. आता नाव द्यायला हरकत काय आहे तुम्हाला?
मुळामध्ये प्रत्येक भिंतीवरती सिडको नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ एवढंच नाव दिलेलं आहे. त्यांनी DB Patil Navi Mumbai विमानतळ असं नाव अद्याप दिलं नाही आणि ते पण छापेलमध्ये ते नाव पूर्ण भिंतीवरती नाव आहे सर्व एअरपोर्टच्या.
हो, आम्ही बघितलं आहे, म्हणून तर आम्ही त्यांचा निषेध केलाय. 13 तारखेला ते आम्हाला काय उत्तर देतात हे आम्ही बघू, नाही तर आम्हाला जे करायचं ते आम्ही करू. कायदा हातात घ्यायची वेळ आली तर कायदा हातात घेऊ.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.